तुकोबारायांच्या परंपरेमध्ये किंवा अर्थातच वारकरी परंपरेमध्ये ठेचा भाकरी हे आमच्या जेवणातलं बंड आहे, डफ हे आमच्या वाद्यातलं बंड आहे. वेदाचा अधिकार हा फक्त तीन वर्णातल्या पुरुषांना आहे, ब्राह्मण स्त्रियांना सुद्धा त्याचा अधिकार नाही आहे. त्यात त्यांनी तुकोबारायांना एक उपाधी दिलेली आहे, महाराष्ट्राचा बंडखोर लोककवी. ते असं म्हणतात की महाराष्ट्रातल्या पाण्यात बंड आहे, महाराष्ट्रातल्या दाण्यात बंड आहे, महाराष्ट्रात पठारावरनं वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये बंड आहे. हे बंडखोर अन्न महाराष्ट्र खातो, हे बंडखोर पाणी महाराष्ट्र पितो. प्रत्येक संप्रदायाला काहीतरी ग्रंथ असतात, त्या ग्रंथावरच आधारित तो संप्रदाय पुढे प्रवाहित होत असतो. म्हणजे उदाहरणार्थ तिकडे तामिळनाडूमध्ये आळवार परंपरा आहे, त्यांचा नालाईर दिव्य प्रबंधम नावाचा एक ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये ते जे बा बारा आळवार वैष्णव आहेत त्यांची पदं संग्रहित करण्यात आलेली आहेत. किंवा महानुभाव पंथ आहे महाराष्ट्रातला, त्यांचा लीळाचरित्र हा ग्रंथ आहे, त्याच्यातनं चक्रधर स्वामींची तत्वज्ञानपर सूत्र एकत्र करून त्यांनी सूत्रपाठ नावाचा एक ग्रंथ केलेला आहे. कबीर पंथामध्ये बीजक नावाचा जो ग्रंथ आहे तो त्या संप्रदायाचा तत्वग्रंथ आहे असं आपण मानतो. तर असे तुम्हाला सगळ्या संप्रदायाचा काही ना काहीतरी ग्रंथ असलेला दिसेल. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायातही काही महत्त्वाचे ग्रंथ आहेत. त्यातले प्रमुख दोन ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी आणि तुकोबारायांची गाथा. जी वारकरी संप्रदायाची उक्ती आहे की रामकृष्ण हरी, गाथा ज्ञानेश्वरी आणि पंढरीची वारी. म्हणजे पंढरीची वारी वारकऱ्यांची साधना आहे, रामकृष्ण हरी हा वारकरी संप्रदायाचा मंत्र आहे. त्याचप्रमाणे गाथा आणि ज्ञानेश्वरी हे वारकरी संप्रदायाचे ग्रंथ आहेत. तुकोबारायांची जी गाथा आहे त्याला वारकरी संप्रदाय पाचवा वेद असं मानतो. पाचवा वेद म्हणजे काय, तर आपल्याकडे अगोदर परंपरेमध्ये चार वेद मानले गेलेले आहेत. हे चारही वेद कसे आहेत, तर ज्ञानोबाराय सांगतात हे ज्ञानाने संपन्न आहेत पण वृत्तीने कंजूष आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात वेदू संपन्न होय ठाई परी कृपणो ऐसा आणू नाही, जो लागला काणी तीही वर्णांच्याची. हे कंजूष काय आहेत, तर हे फक्त तीन वर्णातल्या पुरुषांच्या काणी लागलेले आहेत, म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णातल्या पुरुषांच्या काणी हे वेद लागलेले आहेत. त्याच्यामुळे हे वेद कंजूष आहेत असं माऊली म्हणतात. किंवा वेद बहुकृपण झाला, तिन्ही वर्णाचे काणी लागला, स्त्री शूद्राशी अबोला धरुणी ठेला अद्यापी. म्हणजे स्त्री शूद्रांसोबत यानं अबोला धरलेला आहे असं एकनाथ महाराज म्हणतात. आपल्या तुकोबारायांनी सुद्धा म्हटलेलं आहे की वेद आम्हावरी रुसोनिया गेला, आम्ही त्याच्या बाला धरिले कंठी. म्हणजे वेद आमच्यावर रुसून गेलेला आहे, आम्हाला त्याचं काही अक्षर घोकण्याचा अधिकार नाही, घोकाया अक्षर मज नाही अधिकार. त्याच्यामुळे वेद वाचण्याचा, ऐकण्याचा किंवा बघण्याचा सुद्धा अधिकार स्त्रियांना, शूद्रांना आणि अतिशूद्रांना आपल्या परंपरेमध्ये दिला गेलेला नव्हता.
त्याच्यामुळं एक बहुसंख्य समाज घटक या धर्मग्रंथापासून बाजूला होता. हे चार वेदांच्याबद्दल झालं. आता ह्या चार वेदांमध्ये काय आहे, तर या चार वेदांमध्ये यज्ञयागाचं कर्मकांड आहे, म्हणजे यज्ञात करायच्या प्रार्थना आहेत बहुसंख्येनं. मग त्या प्रार्थना कशा गायच्या, कुठल्या स्वरामध्ये, कसा आव आरोह घ्यायचे, कशा अवरोह घ्यायचे, या गायनासाठीचा एक सामवेद आहे. तर म्हणजे संपूर्ण जे चार वेद आपल्याकडे ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद मांडलेले आहेत, हे चारही वेद हे कर्मकांडाचे आहेत. आणि त्याच्यानंतर जो वेदांत आहे, वेदांत म्हणजे उपनिषद. ही उपनिषद म्हणजे काय आहे, तर वेदाचा अंत, म्हणजे वेदाच्या शेवटचा भाग थोडक्यात. याच्यामध्ये ज्ञानाचा महिमा गायलेला आहे, म्हणजे ज्ञान हे प्रधान मानलेलं आहे. इथलं ज्ञान म्हणजे अर्थात ब्रह्मज्ञान आहे. परत त्याचा सुद्धा अधिकार फक्त तीन वर्णातल्या पुरुषांनाच आहे, म्हणजे उपनिषद असतील किंवा उपनिषदांवरचं एक सूत्र काढून त्याची संगती लावण्याचा जो बादरायणांनी प्रयत्न केला ब्रह्मसूत्रामध्ये, त्या ब्रह्मसूत्राचा आणि त्याच्यावरच्या शंकराचार्यादिकांच्या भाष्यग्रंथाचा अधिकार हा फक्त तीन वर्णातल्या पुरुषांना आहे. आणि त्यातही कलियुगामध्ये क्षत्रिय आणि वैश्य हे दोन वर्ण नष्ट झालेले आहेत असं मानण्यात आल्यामुळे त्याचा अधिकार फक्त ब्राह्मण पुरुषांपुरता मर्यादित आहे. ब्राह्मण स्त्रियांना सुद्धा त्याचा अधिकार नाही आहे, म्हणजे ब्रह्मज्ञानाचा. म्हणजे थोडक्यात चार वेद आणि त्या वेदांच्या अखेरीस येणारा वेदांत, याच्यामध्ये कर्मकांडाचा आणि ब्रह्मज्ञानाचा मार्ग सांगितलेला आहे. तुकोबारायांच्या परंपरेमध्ये किंवा अर्थातच वारकरी परंपरेमध्ये कर्मकांडाला किंवा ब्रह्मज्ञानाला महत्त्व नाही, तिथे भक्तीला महत्त्व आहे, प्रेमभक्तीला महत्त्व आहे. त्याच्यामुळं तुकोबारायांचा जो गाथा आहे त्याला वारकरी संप्रदाय पाचवा वेद मानतो. म्हणजे या चार वेदांमध्ये आणि त्या वेदांच्या अखेरीस येणाऱ्या वेदांतामध्ये जे काही आलेलं नाही त्याच्या पुढचं तत्वज्ञान तुकोबारायांच्या अभंगामध्ये आलेलं आहे. म्हणून गा बोधामाजी बोध तुका पंचमतो वेद, बोधांमधला सर्वश्रेष्ठ बोध हा तुकोबारायांच्या गाथेमध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे वारकरी संप्रदाय हा तुकोबारायांच्या गाथेलाच वेद मानतो, म्हणजे तुकोबारायांच्या गाथेलाच धर्मग्रंथ मानतो. दुसरा जो ग्रंथ आहे वारकरी संप्रदायातला महत्त्वाचा तो म्हणजे ज्ञानेश्वरी. आपल्या सगळ्याला माहिती आहे की गीतेवरचं मराठीतलं भाष्य ज्ञानदेवाने लिहिलं, त्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. वास्तविक पाहता वेदाचा अधिकार हा फक्त तीन वर्णातल्या पुरुषांना आहे, पण गीतेचा अधिकार मात्र सगळ्यांना आहे. पण ती गीता संस्कृतमध्ये आहे आणि स्त्री शूद्रांना त्या काळातल्या संस्कृत जमत नव्हतं, त्याच्यामुळे गीतेचा अधिकार हा असून अडचण नसून खोळंबा अशा प्रकारे त्याचं काहीतरी झालेलं होतं, म्हणजे असून नसल्यासारखा होता तो. म्हणून ज्ञानदेवानी त्याच्यावर मराठीत भाष्य लिहिलं आणि ती ज्ञानेश्वरी हा वारकरी संप्रदायाचा महत्त्वाचा ग्रंथ बनला. त्या ज्ञानेश्वरीचा सुद्धा अधिकार सगळ्यांना आहे, म्हणजे कुणीही वाचावी, कशीही वाचावी.
अशी ही ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीला वारकरी संप्रदायामध्ये आई मानलेलं आहे. एकनाथ महाराजांनी त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे की न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकार ज्ञानाबाई. ज्ञानाबाई या भक्त करुणाकार आहेत आणि त्या कुठल्याही प्रकारचा जातीपातीचा विचार बघत नाहीत. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकार ज्ञानाबाई. किंवा नामदेवराय वर्णन करतात, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली. निगमवल्ली म्हणजे काय? निगम म्हणजे वेद, वल्ली म्हणजे औषध. वेद नावाचं एक जंगल आहे अशी आपण कल्पना करूया आणि त्या जंगलामध्ये एक वल्ली आहे. वल्ली म्हणजे औषध. एखाद्या रोगावरचं झाडपाल्याचं जे औषध असतं त्याला पूर्वीच्या काळी वल्ली म्हणत होते. तर ह्या वेदरूपी जंगलामध्ये वल्ली कुठे हे लोकांना माहीत नव्हतं, कारण त्याचा अधिकार सगळ्यांना नव्हता. ज्ञानोबारायांनी ती निगमाची वल्ली या गीता भाष्याच्या म्हणजे ज्ञानेश्वरीच्या रूपाने प्रगट केली असं नामदेवराय म्हणतात. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली. त्याच्यामुळं काय झालं तर वेद प्रगट झाले एका अर्थाने. आणि वेद प्रगट झाल्यामुळं ज्यांना वेदाच्या विशेष अधिकारातनं स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं होतं अशा लोकांचं सगळं वर्चस्व संपुष्टात आलं आणि एक समतेची भूमिका आणि समतेचा वर्तन व्यवहार वारकरी संप्रदायाच्या रूपाने तयार झाला. त्याच्यामुळे ज्ञानदेवांच्या जीवित कार्याचं वर्णन करताना निवृत्तीनाथांनी असं म्हटलेलं आहे, काढून या गुह्य वेद केले फोल, आठवीती बोल म्हणा माझी. ज्ञानोबारायांनी काय केलं तर वेद फोल केले म्हणतात. काढून या गुह्य वेद केले फोल, आठवीती बोल म्हणा माझी. तर वारकरी संप्रदायातले हे जे दोन ग्रंथ आहेत, ज्ञानेश्वरी आणि तुकोबारायांची गाथा, या दोन्ही ग्रंथाचा अधिकार प्रत्येक जीवमात्राला आहे. वेदांप्रमाणे तो संकुचित नाही आहे, विशिष्ट वर्णाला आणि त्या वर्णातल्या पुरुषांना नाही आहे, तर तो सगळ्यांना आहे. म्हणून ज्ञानेश्वरी आणि गाथा हे वारकरी संप्रदायाचे प्रमाणभूत अशा स्वरूपाचे ग्रंथ आहेत आणि इतरही संतांचे अभंग जे आहेत ते वारकरी संप्रदायामध्ये प्रमाण मानले जातात.
दुसरं अजून एक असं की अं, संतांना बंडखोर का म्हटलं जातं?
त्याची गोष्ट अशी आहे की बंड करणं म्हणजे प्रचलित प्रस्थापित व्यवस्था नाकारणं आणि त्याच्याऐवजी दुसरी नवी मूल्यव्यवस्था समाजात निर्माण करणं, याला एक साधारणपणे चांगल्या अर्थाने बंड असं म्हटलेलं आहे. म्हणजे आता अलीकडे राजकारणात जे बंड होतं ते बंड त्या अर्थाने नाही आहे, म्हणजे आता कशालाही बंड लोक म्हणायला लागलेले आहेत, तो मुद्दा नाही आहे. संतांना बंडखोर कोणी म्हटलं तर कवी बी होते, त्यांनी असं म्हटलंय की त्या बड्या बंडवाल्यात ज्ञानेश्वर माने पहिला. म्हणजे ही वारकरी परंपरा ही बंडवाल्यांची परंपरा आहे.
समाजातला जो जातीभेद आहे, कर्मकांड आहे, पुरोहिशाहीचं जे वर्चस्व आहे त्याच्या विरोधात बंड करणारी ही बंडखोरांची परंपरा आहे. आणि या बंडखोरांच्या, बंडवाल्यांच्या परंपरेमध्ये ज्ञानोबाराय पहिले आहेत, कारण त्यांनी संस्कृत भाषेतलं जे ज्ञान आहे ते मराठीत आणलं आणि संस्कृत भाषा ही फक्त देवभाषा आहे, ही धर्मभाषा आहे आणि इतर कुठल्या भाषेमध्ये हे ज्ञान दिलं जाऊ शकत नाही, अशी जी त्यावेळच्या प्रस्थापितांची भूमिका होती ती ज्ञानोबारायांनी नाकारली आणि त्यांनी त्या एका अर्थाने संस्कृत भाषाभिमानी लोकांच्या विरोधामध्ये एका अर्थाने बंड केलं. म्हणून त्या बड्या बंडवाल्यात ज्ञानेश्वर माने पहिला असं कवी बीनी म्हटलेलं आहे. त्याच्याबरोबर साने गुरुजींनी सुद्धा म्हटलेलं आहे की हे सगळे संत बंडखोर आहेत, यांनी बंड केलेलं आहे विषमतेच्या विरुद्ध, जातीभेदाच्या विरोधामध्ये. म्हणून या संतांना एक आपण बंडखोर अशा पद्धतीने बघतो. किंवा आचार्य अत्रे महाराष्ट्रातले प्रख्यात पत्रकार होते, राजकारणी होते, सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा वावर होता. त्यांनी तुकाराम नावाचं एक साप्ताहिक चालू केलेलं होतं, त्याच्यात संतांच्या विचारांच्या अनुषंगाने लिहायचे. त्यात त्यांनी तुकोबारायांना एक उपाधी दिलेली आहे, महाराष्ट्राचा बंडखोर लोककवी. महाराष्ट्राचा बंडखोर लोककवी कोण आहे तर तुकोबाराय आहे. त्यांनी तर फार छान वर्णन केलेलं आहे. ते असं म्हणतात की महाराष्ट्रातल्या पाण्यात बंड आहे, महाराष्ट्रातल्या दाण्यात बंड आहे, महाराष्ट्रात पठारावरनं वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये बंड आहे, हे बंडखोर अन्न महाराष्ट्र खातो, हे बंडखोर पाणी महाराष्ट्र पितो, म्हणजे सगळीकडे महाराष्ट्राच्या नसा नसा सगळीकडे बंडच आहे. ठेचा भाकरी हे आमच्या जेवणातलं बंड आहे, डफ हे आमच्या वाद्यातलं बंड आहे, म्हणजे आम्ही महाराष्ट्राचा पिंडच मुळी बंडाचा आहे. तर अशा ह्या बंडखोर महाराष्ट्राचं जे अस्सल मराठीपण आहे त्याचं एक प्रातिनिधिक आणि विकसित स्वरूप जर कोण असेल तर ते तुकोबाराय आहेत. म्हणून त्यांनी तुकोबारायांना महाराष्ट्राचा बंडखोर लोककवी असं म्हटलेलं आहे आणि त्या शीर्षकाने त्यांनी तुकोबारायांवर एक लेख लिहिलेला आहे. तर अशी ही एकूण बंडखोरीची परंपरा आपल्याकडे आहे.
तर हां, वारकरी वारी करणारे वारकरी हे सगळेच काही शिक्षित नव्हते, बऱ्यापैकी अशिक्षित होतं.
हो, बरोबर. हो हो
म्हणजे तुमचे माझे वडील असतील, आजी पंजोबा असतील, त्या काळात शिक्षण नव्हतं.
होय होय.
तर त्यांनी ही परंपरा कशी जोपासली काय?
हां, त्याची एक गंमत आहे, कारण वारकरी परंपरेतला बहुसंख्य वर्ग हा खेड्यापाड्यातला, राणामाळ्यातला कष्टकरी शेतकरी आणि इतर छोट्या छोट्या जातसमूहांमधनं येणारा वर्ग आहे आणि यांच्याकडे शिक्षण फार अलीकडे पोहोचलं. पूर्वीच्या काळी आणि काही प्रमाणात आत्तासुद्धा जे आपण वारकरी बघतो ते बहुसंख्य अशिक्षित असलेले आपल्याला दिसतात. म्हणजे लिहिणं वाचणं न येणं या अर्थाने मी अशिक्षित म्हणतोय, परंतु तरीसुद्धा त्यांचे हजारो अभंग पाठ होते आणि त्यांनी ही परंपरा पुढे नेलेली आहे. हे कसं काय शक्य झालं? तर अनेक वेळा हे मौखिक परंपरेतनं ते इतरांच्याकडनं हे अभंग पाठ करून घ्यायचे आणि मग ते पुढे चालायचं. म्हणजे गाडगेबाबा हे अशिक्षित होते, पण गाडगेबाबा जेव्हा बारा वर्ष हा समाज कसा आहे ते पाहावं, या समाजाचं निरीक्षण करावं म्हणून ते बाहेर पडले आणि या बारा वर्षाच्या भ्रमंतीमध्ये त्यांना एक परीट बुवा भेटला. या परीट बुवांच्याकडनं ते तुकोबारायांचे अभंग ऐकायचे आणि मला समजलं नाही म्हणून परत परत त्यांना विचारायचे. हेतू त्यांचा हा होता की तो अभंग त्यांच्याकडनं परत परत ऐकल्यामुळे आपल्याला पाठ व्हावा आणि असे त्यांनी तुकोबारायांचे अभंग पाठ केले. प्रबोधनकार ठाकरेंनी जे चरित्र लिहिलं आहे गाडगेबाबांचं त्याच्यामध्ये हा प्रसंग आलेला आहे. तसा दुसरा एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो. प्रबोधनकार ठाकरेंनी माझी जीवनगाथा नावाचं एक त्यांचं आत्मचरित्र लिहिलेलं होतं. या आत्मचरित्रात हा प्रसंग आलेला आहे. जमशेदजी सकलातवाला नावाचे एक त्यांचे मित्र होते मुंबईतले. ते मोठे उद्योगपती होते आणि धर्माचे चांगले अभ्यासक होते. त्यांच्या घरी कपाटच्या कपाट अशी वेगवेगळ्या धर्मग्रंथांनी, तत्वज्ञानाच्या वेगवेगळ्या ग्रंथांनी भरलेली होती आणि ते सदानकदा काहीतरी वाचत बसलेले असायचे. प्रबोधनकारांना पण वाचनाची आवड होती, त्याच्यामुळे प्रबोधनकार त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्या गप्पा चालायच्या, चर्चा चालायच्या. तर असंच एकदा त्यांच्याकडे गेलेले असताना फरकॉर नावाचे आणखी एक जागतिक ख्रिस्ती पंडित, ख्रिस्ती धर्माचे जाणकार तिथं आलेले होते आणि या सगळ्यांची अशी चर्चा चाललेली होती. विशेषतः प्रबोधनकार आणि जमशेदजी सकलातवाला या दोघांची चर्चा चाललेली होती आणि जमशेदजी सकलातवाला आणि प्रबोधनकार या मतावर आलेले होते की भारतामध्ये जी काही आज आपल्याला मागासलेपणाची सगळी चित्र दिसत आहेत ते कशामुळे आहे, तर ते या खेड्यापाड्यातल्या अशिक्षित लोकांमुळे. हे लोक शिकलेले नाहीत, अशिक्षित आहेत, त्यांच्यामुळे या देशाचं नुकसान झालेलं आहे, या देशामध्ये मागासलेपणा आलेला आहे, अशा प्रकारचे एक साधारण ते मत मांडत होते. त्यावेळेला ते फरकॉरांनी ऐकलं आणि फरकॉर त्यांना असं म्हणाले की थांबा, तुमचा हा निष्कर्ष मांडायला मी तयार नाही. याचं कारण असं आहे की मी जेव्हा ख्रिस्ती धर्म प्रचाराच्या निमित्ताने खेड्यापाड्यात फिरत होतो त्यावेळेला तिथले जे वारकरी लोक मला भेटले ते प्रचंड पाठांतर असलेले आणि तत्वज्ञानाविषयी फार जागरूक असलेले असे लोक होते, असं त्या फरकॉरांनी त्यांना सांगितलं. आता तो नेमका किस्सा काय आहे तो प्रबोधनकारांच्या शब्दामध्ये आपल्याला जाणून घ्यायचा आहे. मी हे होय होय वारकरी नावाचं हे पुस्तक लिहिलेलं आहे. याच्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाच्या अनुषंगाने काही मांडणी केलेली आहे. त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचा सामाजिक सांस्कृतिक अंगाने सगळा आढावा घेतलेला आहे. एकूण दहा प्रकरणामध्ये चारशे पानात हा आढावा घेतला आहे. त्याच्यामध्ये हा किस्सा मी सांगितलेला आहे. तर तो असा की प्रबोधनकार काय सांगतात बघा. महाराष्ट्रातील खेडूत जनता नाक्षर आणि अशिक्षित यावर आमची चर्चा चालली असता फरकॉर म्हणाले, मी हा सिद्धांत मानायला तयार नाही. खेडूतांना अक्षरांची ओळख नसेल, त्यांना लिहिता वाचता येत नसेल, पण त्यांना अडाणी किंवा अप्रबुद्ध म्हणायला मी तयार नाही.
उलट शहरी साक्षरांपेक्षा त्यांची नीती आणि धर्मविषयक बौद्धिक पातळी उंचावलेलीच मला जागोजागी आढळली. मी ख्रिस्ती धर्मप्रसारासाठी एका खेड्यात गेलो असता शेतावर काम करीत असलेल्या एका वृद्ध खेडूताने ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, जनाबाई इत्यादी कितीतरी संतांचे अभंग फडाफड माझ्या तोंडावर फेकून माझ्या प्रत्येक मुद्द्याला तो सडेतोड उत्तर देत होता. खेडूतांचे संत वाङ्मयाचे पाठांतर म्हणजे त्यांच्या बौद्धिक परिणतीचा रोखठोक पुरावा नव्हे काय? खेड्यातील भ मंडळी, भजनी मंडळे म्हणजे भागवत धर्माचे किल्ले कोटच म्हणावे लागतील. हे कोण म्हणताय तर फरकॉर नावाचे एक जागतिक ख्रिस्ती धर्मपंडित म्हणतायत. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की वारकरी संप्रदायातले लोक रूढार्थाने निरक्षर असतील पण ते अप्रबुद्ध नव्हते, ते शहाणे होते, विवेकी होते आणि स्वतःच्या तत्वज्ञानाविषयीची एक जागरूकता त्यांच्या ठिकाणी होती, हे आपल्याला याच्यातनं दिसतंय. अशा खेड्यापाड्यातल्या कष्टकरी लोकांनी ही परंपरा टिकवलेली आहे.
आताच्या अ, माहिती तंत्रज्ञान जे आहे युगामध्ये अ, वारकरी परंपरा काय कितपत तुम्हाला म्हणजे काय वाटतं टिकेल काय?
म्हणजे मला उलट वाटतं की माहिती तंत्रज्ञानाचा जेवढा मारा होत जाईल, जेवढं आय टीचं जग विस्तारत जाईल, तितका वारकरी परंपरेचा रिलेव्हन्स वाढत जाईल. आपल्याला वरकरणी हे विधान थोडंसं वेगळं वाटेल, पण हे वास्तव आहे असं मला वाटतं. याचं कारण असं की जसजसं ग्लोबलायझेशन होत गेलं तसतसं वारकरी परंपरा अधिक विस्तारत गेलेली आहे असं आपल्याला दिसतं. याची कारणं अशी आहेत की माणसाला स्वतःचं स्वत्व अधिक नीटपणे कधी कळतं तर जेव्हा समोर अनेक पर्याय उभे असतात तेव्हा माणूस आपल्या पर्यायाचा नीटपणे अधिक बारकाईने विचार करतो. म्हणजे मी तुम्हाला साधं सांगतो की अलीकडच्या काळामध्ये हायब्रीड नावाचा प्रकार आलेला आहे. संकरित अनेक तुम्हाला बी बियाणं दिसतात. जेव्हा संकरित बी बियाणं वाढली, शेतीचं उत्पादन वाढलं, पण आपल्या लक्षात असं आलं की शेतीतनं जे उत्पादन निघतंय ते उत्पादन क्वांटिटेटिव्हली वाढलं पण क्वालिटेटिव्हली कमी झालं. म्हणजे त्याच्यामध्ये एवढा केमिकल्सचा, कीटकनाशकांचा आणि ह्या सगळा मारा व्हायला लागला की फळांमध्ये अक्षरशः विष भरलेलं आहे असं आपल्याला आता दिसतंय. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की त्या ज्या राहीबाई पोपेरे आहेत त्यांनी अनेक बी बियाणं देशी जपून ठेवली, देशी बी बियाणांचे वाण जपून ठेवले आणि ते जे देशी बी बियाणांचे वाण आहेत ते जपल्याबद्दल त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कारसुद्धा दिला. म्हणजे संकरित बी बियाणांच्या तुलनेमध्ये देशी बी बियाणांचं महत्त्व आता आपल्याला जाणवलं. जेव्हा संकरित बी बियाणांचा अधिक मारा झाला तेव्हा देशी बी बियाणांचं महत्त्व कळलं. तसं अनेक प्रकारच्या संकरित धर्म परंपरा किंवा संकरित स्वरूपाचा विचार आपल्याकडे येईल किंवा ते वाढत जाईल तेव्हा आपल्याला देशी विचारांचं महत्त्व नीटपणे कळेल. आणि आपल्या भारतातला, विशेषतः आपल्या महाराष्ट्रातला देशी विचार कोणता आहे तर देशी विचार म्हणजे वारकरी विचार आहे. त्याच्यामुळे वा सामान्य जनतेला जेवढं माहिती तंत्रज्ञानाचा मारा होत जाईल तेवढं तेवढं ही वारकरी परंपरा अधिक जवळची वाटेल आणि वारकरी परंपरा विस्तारित जाईल असं मला वाटतंय. त्याचा रिलेव्हन्स वाढत जाईल असं मला वाटतंय.
आपल्या जगण्यामध्ये अ, वारकरी परंपरा किंवा विठ्ठलाचं महत्त्व असायला हवं का? म्हणजे सर्वसामान्य अ, जगणाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला?
त्याचं कारण असं आहे की मुळात हा प्रश्न अधिक फिलॉसॉफिकल केला, अधिक वैचारिक केला तर धर्माचीच गरज मुळात आहे का असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर धर्माची गरज माणसाला आहेच. जेव्हा बाबासाहेब धर्मांतराचा विचार करत होते तेव्हा अनेक लोक त्यांना असं म्हणत होते की तुम्ही धर्मांतर करताय, त्याच्याऐवजी एखादा बौद्धिक संघ स्थापन करा, कारण शेवटी धर्म कुठलाही असला तरी त्याला शोषणाचे पदर सगळे चिटकलेलेच असतात, त्याच्यामुळे धर्माच्या संघटित रचनेत तुम्ही अडकू नका, असा विचार मांडणारे त्यावेळी होते. पण तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं उत्तर दिलेलं आहे की माणसाला फक्त भाकरीची गरज नसते, त्याला प्रतिष्ठेची गरज असते, त्याला भावनिक गरज असते आणि ती भावनिक गरज धर्म पूर्ण करतो. म्हणून भावनिक गरज पूर्ण करण्याकरता धर्माची गरज ही राहणार आहे. प्रश्न असा आहे की धर्माची गरज आहे म्हणूनच काही लोक धर्माची मक्तेदारी निर्माण करून सामान्य लोकांचं शोषण करतायत, तर ते शोषण थांबायला पाहिजे. म्हणजे धर्मातून शोषण वजा केलं तर जी माणुसकी उरते ती माणुसकी हा खरा धर्म आहे. म्हणजे बहिणाबाई चौधरींनी जे म्हटलेलं आहे, अरे अरे माणसा कधी व्हशील माणूस, लोभापायी झालं माणसाचं रे काणूस. लोभामुळे माणसाचं काणूस झालेलं आहे, माणूस माणूस राहिलेला नाही. तर त्या माणसाला माणूस बनवण्यासाठी धर्म आहे. म्हणजे बाबासाहेबांचं आणखी एक विधान आहे जे मला फार महत्त्वाचं वाटतं, ते असं म्हणतात की धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही आहे. त्याच्यामुळे धर्माने माणसाला उभं करायला पाहिजे, धर्मानं माणसाला सन्मान दिला पाहिजे, धर्मानं माणसाची भावनिक गरज भागवली पाहिजे, धर्मानं माणसाला भावसाक्षर बनवलं पाहिजे, बुद्धिसाक्षर बनवलं पाहिजे. ते जर धर्म करत नसेल तर त्याच्याऐवजी तसं करणारा धर्म माणसाला अपेक्षित आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय हा असा धर्म आहे की ज्याच्यातनं शोषण वजा झालेलं आहे. शोषण वजा करणारा हा धर्म आहे, शोषण नाकारणारा हा धर्म आहे, तो माणसाला सन्मानाने उभं करणारा धर्म आहे, माणसाला अधिक प्रगल्भ बनवणारा धर्म आहे, माणसाला भावनिकदृष्ट्या अधिक समृद्ध करणारा तो धर्म आहे. त्याच्यामुळे त्याची आजच्या काळात गरज आहे असं मला वाटतंय.